जमील आतार सरांना विनंती करतो आपले मार्गदर्शन व्यक्त करावे.
सर्वप्रथमतः मी सर्वांची माफी मागतो, कारण मला खूप उशीर झालेला आहे. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महामानव गौतम बुद्ध या देशामध्ये न्याय समता प्रस्थापित करण्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी प्रेरणा देणारे मा जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई बाराव्या शतकामध्ये अनुभव मंडपाच्या माध्यमातून अनुभव मंडपाच्या माध्यमातून काय कैवे कैलासच्या माध्यमातून प्रबोधन करणारे महात्मा बसवण्णा, छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा देणाऱ्या संत तुकाराम महाराज व बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेच्या माध्यमातून राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, वयाच्या चौदा वर्षी बुद्धभूषणम, नखशिखे नायिका भेद व सत्सार हे चार ग्रंथ लिहिणारे बहुजन प्रतिपालक छत्रपती संभाजी महाराज, विद्याविने मती गेली, मतीविने नीती गेली, नीतीविने गती गेली, गतीविने वित्त गेले, वित्तीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले हे विचार मांडणारे व ब्राह्मणाची कसब, शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी व सत्सार हे चार ग्रंथ लिहिणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, तीनशे पंच्याण्णव कलमाचं संविधान लिहिणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या काळामध्ये स्त्रियांना अंगभर कपडे परिधान करण्याचा अधिकार नव्हता, उस्ताद लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आंबेगावचे सगळे नागरिक, महिला, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने जमा आहोत. या निमित्त कार्यक्रमाची आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आमचे मार्गदर्शक जे मुंबईला आलेले आहेत, त्यांनी मला चार दिवसापूर्वीच मला फोन करून सांगितलं आणि मला व्हॉट्सअपवर मेसेज दिला. आमचे मार्गदर्शक माननीय विजयकुमार सूर्यवंशी साहेब जे पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत आणि मुंबईमध्ये आहेत, मी खरोखरच त्यांचं अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद देतो.
या समितीचे उपाध्यक्ष, या समितीचे सदस्य आणि आमच्या या समितीचे सर्व आमची जे तरुण मंडळी आहेत, कारण वेळ भरपूर झालेला आहे, मी नाव कोणाचे घेणार नाही आता, कारण नाव न घेणं असं काही नाही, कारण सगळे आपण एकच आहोत आणि आपण सर्वजण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जमा आहोत. व देवणीवर आले आमचे नगरसेवक माननीय जाफर चाचा, आमचे काका, आमचे मोठे बंधू जावेद तांबोळी जे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत, माझ्यासोबत हैदराबादहून आलेले आमचे मित्र, आमचे भाऊ, मोठे भाऊ अतर सौदागर, आमचे मित्र पत्रकार व शिक्षक भरत गायकवाड सर, आमच्या ताई व मंचावर असणारे आमचे सर्व आमचे बंधू भगिनीनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आंबेगावमध्ये, मी तर आंबेगावमध्ये पहिल्यांदा आलेलो नाही. जवळपास मी चार ते पाच वर्षापासून आंबेगावमध्ये दरवेळेस तुम्ही मला आवर्जून मान सन्मान देऊन मला नेहमी बोलवता, याबद्दल सर्वप्रथमतः तुमचे मनपूर्वक अभिनंदन व तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद. हे जिव्हाळा आहे की तुम्हाला मला बोलवता. आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती दरवर्षी साजरी करतो. आता आपण नेहमी सांगितल्याप्रमाणे या महापुरुषांनी आम्हाला असं कधी सांगितलेलं नाही की आमच्या नावाचा जय जयकार करा, आमच्या नावाचा जयघोष करा किंवा आमच्या फोटोला हार घाला, आम्हाला कधी सांगितलेलं नाही. पण तरी मात्र आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या थाटामाटानं साजरी करतो. या जयंतीच्या पाठीमागे काय उद्देश आहे? अण्णाभाऊ साठेंनी आमच्या समाजासाठी कशा प्रकारे संघर्ष केलेला आहे, आम्हाला न्याय, हक्क, अधिकार मिळवून देण्यासाठी काय काय केलेलं आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. ज्या समाजाला माणुसकीप्रमाणे माणसाला माणूस म्हणून वागणूक दिली जात नव्हती, त्या समाजाला आज सन्मानाने जीवन जगता येतं, ह्याचं श्रेय जर कोणाला असेल तर आमचे हे महापुरुष आहेत. या महापुरुषांनी आम्हाला समाजामध्ये मान सन्मान दिलेला आहे. आणि अण्णाभाऊ साठेंनी फक्त एका जातीपुरतं काम केलेलं आहे का? फक्त अण्णाभाऊ साठे म्हणजे फक्त मातंग समाजापुरते मर्यादित येतात का? किंवा अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे तर ते साहित्य फक्त मातंग समाजापुरते आहे का? मातंग समाजापुरतं नाही, तर अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे तर या देशातील असणाऱ्या सहा हजार सहाशे जातींच्या लोकांसाठी आहे. या देशामध्ये सहा हजार सहाशे जातीचे लोक आहेत. त्याच्यामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये म्हणलं तर सतराशे चाळीस जाती आहेत, एस टी मध्ये सातशे पन्नास जाती आहेत आणि ओबीसी मध्ये तीन हजार चारशे त्रेचाळीस जाती आहेत. आणि समानतेला मानणारे भारतामध्ये नऊ धर्म आहेत. जसं समानतेला मानणाऱ्या धर्मामध्ये सर्वात पहिल्यांदा जैन धर्म आला, त्याच्यानंतर बौद्ध धर्म आला, त्याच्यानंतर इस्लाम धर्म आला, लिंगायत धर्म आला, ख्रिश्चन धर्म आला, शिवधर्म आला, शीख धर्म आला. हे समानतेला मानणारे धर्म आहेत. तर या सर्व धर्मातील लोकांसाठी अण्णाभाऊ साठेंनी साहित्याच्या माध्यमात संघर्ष काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आपण बऱ्याचदा ऐकलं, भाषणामध्ये आपण नेहमीच ऐकतो की अण्णाभाऊ साठेंना फक्त दीड दिवसाचं शिक्षण घेता आलं, अण्णाभाऊ साठे फक्त दीड दिवस शाळेत गेले. तर आमच्या शालेय जीवनातील असणारे आमचे ग्रॅज्युएशन करणारे विद्यार्थी आहेत, एम ए करणारे विद्यार्थी आहेत, बारावी करणारे विद्यार्थी आहेत, दहावी करणारे विद्यार्थी आहेत, आमचे बरेच विद्यार्थी आहेत. पण त्यांना व्याख्यानाच्या माध्यमातून काय येतं लक्षात येतं, फक्त अण्णाभाऊ साठेंना दीड दिवसच शाळेमध्ये जाता आलं. दीड दिवसाच्या नंतर अण्णाभाऊ साठे शाळेमध्ये गेले नाही. आता एवढं शिक्षण घेतलेले बरेच जण आहेत, मला कोणी सांगू शकेल का अण्णाभाऊ साठेंना दीड दिवस शाळेमध्ये का जाता आलं? कोण इथं बसा, कोण कोणी हातवारी करा, बारावीमध्ये असणारे, बी ए मध्ये असणारे सांगा, किंवा एम ए करणारे कोणी असतील तर सांगा. नाही आलं तर काही हरकत नाही, पण थोडंसं सांगा. आहे कोणाला माहित? अण्णाभाऊ साठेंना दीडच दिवस शाळेमध्ये जाता आलं, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठेंना शाळेमध्ये जाता आलं नाही. सांग बेटा, हा सांग बेटा, सांग सांग सांग, चुकीची हरकत नाही, सांग तू सांग. किती आहेस तू? आठवीला आहेस. हा सांग. अण्णाभाऊ साठेंना दीडच दिवस शाळेमध्ये जाता आलं, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे शाळेमध्ये गेले नाही. कोण सांगतं सांगा, कारण आम्हाला माहित पाहिजे ना, आमच्या अभ्यासक्रमामध्ये ह्या गोष्टी नाहीत. कोण सांगताय? हा सांग. साठेंना दीड दिवसाचं शिक्षण घेता आलं याचं उत्तर दिलं. तर अण्णाभाऊ साठेंना दीड दिवसाचं शिक्षण घेतलं, त्या शिक्षकाने छडी फेकून मारली, बरोबर आहे. मग याच्या पलीकडचा आता विचार करा की अण्णाभाऊ साठे एक होते, मग अण्णाभाऊ साठेंना ही शिक्षा दिली तर ती शिक्षा अण्णाभाऊ साठे गरीब होते म्हणून दिली नाही. आमचे भरत गायकवाड सर पत्रकार साहेब आहेत, खूप अभ्यासू आहेत, त्यांचं अभ्यासक्रमामध्ये पुस्तक आहे. तर अण्णाभाऊ साठेंना, सुरेश साहेब, अण्णाभाऊ साठेंना तर ते समाजामध्ये घेऊन जाण्याचं काम अण्णाभाऊ साठेने पूर्ण देशामध्ये केलेलं आहे. बाबासाहेबांनी काय केलं? क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे अठराशे त्र्याहत्तर ला सत्यशोधक चळवळ जी निर्माण केलेली होती, तर ती सत्यशोधक चळवळ संविधानामध्ये लागू केलेली आहे. सत्याचा शोध घेणारा समाज म्हणून अठराशे त्र्याहत्तर ला सत्यशोधक समाज चळवळ निर्माण केली. कोण? क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी गरिबीवर ग्रंथ लिहिला नाही. लोक म्हणतात, भाषणामध्ये म्हणतात, काय म्हणतात, महात्मा फुले गरिबीतून पुढे. गरीब अजिबात गरीब नव्हते महात्मा फुले, गरीब नव्हते. त्यावेळेस टाटा बिर्लाच्या उत्पन्नापेक्षा तेरा टक्के उत्पन्न जास्त महात्मा फुलेचं होतं. मुंबईचं जे व्हीटी स्टेशन आहे महात्मा फुलेंनी बांधलेलं आहे. खूप मोठे उद्योजक होते. पण ज्यावेळेस महात्मा फुलेंना एका ब्राह्मणाच्या लग्नातून हाकलून दिलं गेलं, तर त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंना लक्षात आलं की या देशाची व्यवस्था काय आहे. सर्वात जास्त शिकलेले महात्मा फुले होते, सातवी पास.
सातवी पास होते महात्मा फुले, सर्वात जास्त शिकले आणि बाबासाहेबांचे सर्वात जास्त डिग्री आहे बाबासाहेबांच्या. सिम्बॉल ऑफ नॉलेज बाबासाहेबांना पदवी मिळाली तर बाबासाहेबांनी गुरु कोणाला मानलं? महात्मा फुलेला मानलं. सातवी पास असणारा महात्मा फुलेला गुरु मानलं का? महात्मा फुलेला गुरु का मानलं? शिक्षणामुळे मानलं नाही, जागरणामुळे मानलं. आपण या महापुरुषाचे उस्ताद लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर हे आपण यांचे भक्त नाही, आपण यांचे अनुयायी आहोत. अनुयायी अनुयायी म्हणजे त्यांचे जे विचार राहिलेले आहेत तर ते विचार आपल्याला समाजाच्या तळागाळापर्यंत घेऊन जायचं आहे. कारण त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, लिहून दिलेलं आहे आम्हाला, आमच्या नावाचा जय जयकार करू नका, आमच्या फोटोला हार घालू नका, आम्हाला डोक्यावर घेऊन नाचू नका, डीजे लावून भोंगा लावून आमची जयंती साजरी करू नका, आम्हाला डोक्यामध्ये घ्या. आमचे उद्देश काय आहेत? ते उद्देश समाजांच्या तळागाळापर्यंत घेऊन जावा. काय काय ठिकाणी तर लिहून दिलेलं आहे, हे उद्देश समाजांच्या तळागाळापर्यंत घेऊन जाण्यासाठी तुम्ही प्राणांची देखील पर्वा करू नका. लिखित लिखित. मग आपण त्यांचे उद्देश कुठे घेऊन चाललो? आपण त्यांचे भक्त बनत आहोत का अनुयायी बनत, हे विचार करणे गरजेचं आहे. फक्त एक वर्षाला अण्णाभाऊ साठेची जयंती आली आणि जयंती आपण साजरी केली, वर्षभर नंतर आपण कुठे राहतो? वर्षाच्या बारा महिने यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे. अण्णाभाऊ साठेने आपल्याला शिक्षणाचं महत्व दिलेलं आहे, तर ते शिक्षण आपण प्राप्त करून घ्यावं लागेल. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला जावं लागेल. कार्यपालिका, विधायिका, न्यायपालिका आणि मीडिया हे देशाचे चार आधारस्तंभ आहेत. तर या चार आधारस्तंभावर आपल्याला जाणं गरजेचं आहे. जसं आपल्या गावचे सुपुत्र आहेत, आज विजयकुमार सूर्यवंशी साहेब मुंबईमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत. आज आपल्याला त्यांना पाहिल्यानंतर आपल्याला गर्व वाटतो, आपल्याला अभिमान वाटतो. का? आपल्या गावचा व्यक्ती मुंबईपर्यंत पोहोचलेला आहे. हे कशामुळे? हे भारतीय संविधानामुळे. हे कशामुळे? अण्णाभाऊ साठेंच्या विचारामुळे. आणि आज त्यांची तळमळ आहे, आज त्यांची तळमळ आहे. मी दररोज त्यांची बघतो, दररोज मला व्हॉट्सअपवर स्टेटसवर त्यांनी काही ना काही टाकत राहतात. ते स्वतः एक लेखक आहेत, गायकवाड सर स्वतः लेखक आहेत आणि चळवळीमध्ये खूप मोठ्या पद्धतीमध्ये काम करतात. तरी मला बऱ्याचदा सांगितलं, सर तुम्ही मुंबईला या, तुमचे तिथे एखादा कार्यक्रम लावू. का एवढं तळमळ आहे? ते एका जातीचे, मी एका जातीचं, मी तर मुस्लिम आहे. तो मग तरी मला का बरं सांगितलं, मलाच गावामध्ये का बरं बोलवले का? कारण अण्णाभाऊ साठेंनी एका धर्माचं किंवा एका समाजाचं, एका जातीचं काम हे कधीच मुळीच केलेलं नाही. कुणी जर म्हणत असेल अण्णाभाऊ साठेंनी मातंग समाजाचाच फायदा केला तर हे साफ साफ चुकीचं आहे. अण्णाभाऊ साठेंनी या देशातील सर्व बहुजन समाजाचा फायदा केलेला आहे आणि बहुजन समाजाला साहित्याच्या माध्यमातून जागृत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आपण अनुयायी आहोत. अनुयायी म्हणजे त्यांचे विचार समाजामध्ये पुढे घेऊन जाण्याचं कार्य करणाऱ्याला म्हणतात अनुयायी.
आणि भक्त म्हणजे आपण भक्ताचं प्रमाण बघितलंय, कोरोना काळामध्ये बघितलं आपण भक्ताचं प्रमाण बघितलं का नाही? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवल्या, लाईट लावा, लाईट लावले, दिवे लावल्या, दिवे लावले, घराच्या बाहेर थांबा, घराच्या बाहेर थांबा. गेला का कोरोना? गेला कोरोना? टाळ्या वाजवल्याने कोरोना गेला? अंधभक्त प्रमाणे लोक बघितले, टाळ्या वाजवून बघितले काही कोरोना जाणार. लोकांचे मड्याचे मडे गेले, पण कोरोना काही गेला नाही. कोरोनापेक्षा भीतीने जास्त लोक मेले, मेले का नाही मेले? कोरोनापेक्षा भीतीने लोक जास्त मेले, प्रमाण वाढलं ना. मग आपण भक्त म्हणायचंय का? आपण भक्त नाही, आपण या महापुरुषांचे अनुयायी आहेत. अण्णाभाऊ साठे आमचे आहेत, हे आमचे महापुरुष आहेत आणि त्यांच्या कार्याचा आम्हाला गौरव आहे, आम्हाला गर्व आहे. मग तिथे जात आणि धर्म तिथं मुळीच येणार नाही, कारण या महापुरुषांनी नाही. अण्णाभाऊ साठेने आयुष्यभर साथ देणारे अमर शेख कोण आहेत? मुस्लिम आहेत. अण्णाभाऊ साठेने कुराणामध्ये देखील त्यांचं कुराणाचं देखील त्यांनी साहित्य केलेलं आहे. मुस्लिमाबद्दल अण्णाभाऊ साठेचं योगदान आहे. अमर शेखने त्यांना साथ दिलेली आहे. पण आमच्या हिंदू मुस्लिम मीडियावर, गाव पातळीवर काहीतरी लोक चुकीचं भाष्य करतात आणि समाजा समाजामध्ये वाद लावतात. तुमचा डीएनए आमचा डीएनए एकच, तुमचा डीएनए आमचा डीएनए. आमच्या समाजामध्ये जर वाद लागला तर का वाद लागला? तर हे लोक जर आपापसामध्ये जर भांडून घेतले, ह्यांनी जर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जर करत गेले तर त्या लोकशाहीमध्ये म्हणजे कार्यपालिका, विधायिका, न्यायपालिका आणि मीडियावर या लोकांचा कब्जा ऑटोमॅटिकली निर्माण होतो. आम्ही इकडे भांडण्यामध्ये, आम्ही इकडे वादामध्ये, आम्ही इकडे दंगलीमध्ये आणि ते प्रशासनामध्ये. मग आमच्या महापुरुषावर आमच्या महापुरुषाच्या नावाने चुकीचा वापर करायचा, त्यांचा इतिहास चुकीचा दाखवायचा आणि आमच्या समाजामध्ये भांडण लावायचं काम करायचं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यावेळेस सांगून दिलं, त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंनी दोन व्यक्तीवर पोवाडे लिहिले. त्याला मुस्लिम समाजामध्ये त्याला नात म्हणतात. मोहम्मद झाला खरा मर्द, संसारा त्याने त्यागिला, शिकून गेला जगाला मानवतेचा धडा. तर त्याच्यावर पोवाडा लिहिला कोण? महात्मा ज्योतिबा फुलेंनी. आणि दुसरा पोवाडा लिहिला छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिला. मग त्यांचा जे अभ्यास आहे तर त्यांचं चुकीचं आहे का? मग या महापुरुषांनी तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित केलं. मग असले जे ढोंगी महाराज असतात त्याला महाराज म्हणा चुकीचं आहे, त्याच्यासाठी त्याचं नाव पण घेत नाही मी, त्याच्या नावाचं घेऊन त्याचा त्याला त्या महाराजाला मोठं कशाला करायचं आणखीन?
तर हे समाजामध्ये भांडण लावण्यासाठी अशा प्रकारचा वादविवाद निर्माण करणारे बरेच महाराज आहेत. त्याच्या त्याच्यामध्ये पाठीमागे जो दृष्टिकोन जो आहे तर तो समाजा समाजामध्ये भांडण लावणे, वाद निर्माण करणे. आमचा जो बहुजन समाज आहे त्याचा मूळचा उद्देश काय सर, त्याचा जो मूळचा उद्देश आहे, आम्ही जो बहुजन समाज एकत्रित येत आहोत, सुरेश सर, आमचा जो बहुजन समाज एकत्रित येत आहे ते त्यांना देखवत नाही. मग असे काहीतरी मोहम्मद पैगंबरावर चुकीचे स्टेटमेंट द्यायचं आणि आमच्या बहुजन समाजामध्ये संभ्रमता निर्माण करायचं आणि लोक त्याच्यामध्ये विचार करायचा, त्या मुद्द्यावर लोक विचार करत बसायचं, हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. मोहम्मद मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी त्या काळामध्ये सतीप्रथेच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे, महिलांना हक्क देण्याच्या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे. त्यांनी कुराणमध्ये सांगितलेलं, कुराणमध्ये जो मुसलमान आपल्या महिलेला समानतेची वागणूक देत नसेल तर तो कदापिही मुसलमान होऊ शकत नाही. दुसरं आणखीन एक आयत आहे त्याच्यामध्ये, तो मुसलमान म्हणून घेऊ शकत नाही जो मुसलमान त्याचा शेजारी जर उपाशी असेल, मग तो शेजारी कोणत्या का जातीचा धर्माचा असेना, कोणत्या का जातीचा धर्माचा असेना, तो शेजारी जर उपाशी असेल आणि हा मुसलमान जर पोट भरून जेवण करत असेल तर तो कदापिही मुसलमान होऊ शकत नाही. ही शिकवण मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी त्या काळामध्ये दिलेली आहे. मग त्यांच्या नावाचा चुकीचा इतिहास सांगायचा आणि आमच्या बहुजन समाजामध्ये वाद विवाद निर्माण करायचा, अशा प्रकारचे ढोंगी महाराज समाजामध्ये फिरत आहेत. त्याच्यासाठी आपण आपल्या महापुरुषाचा इतिहास समजून घेणे गरजेचं आहे. आम्हाला दुसऱ्याची गरज नाही. आम्हाला आमच्या अण्णाभाऊ साठेने काय सांगितलेलं आहे, आमच्या अण्णाभाऊ साठेने कोणत्या समाजाला साथ दिलेली आहे, त्यांनी शत्रू कोणाला म्हटलेलं आहे आणि मित्र कोणाला म्हटलेलं आहे, हे आम्ही त्यांचा इतिहास समजून घ्यावा लागेल. त्यांचं जे लिहिलेलं जे साहित्य आहे ते साहित्य जर वाचलं तर या व्यवस्थेच्या विरोधामध्ये अण्णाभाऊ साठेंनी कशा प्रकारे लढाई लढलेली आहे आणि आमच्या या समाजाला न्याय, हक्क, अधिकार कोणत्या माध्यमातून मिळवून दिलेला आहे, हा इतिहास आम्हाला आमच्या महापुरुषापासून आम्हाला मिळतो. गावागावामध्ये सगळ्या जाती धर्मांच्या लोकांमध्ये सर्व बहुजन समाज या जयंतीमध्ये सहभागी होऊन आपल्याला अण्णाभाऊ साठेंचा दिवसामधून एक दिवसामधून एक तरी अण्णाभाऊ साठेंचं साहित्य जे लिहिलेलं आहे, त्यांनी लिहिलेले जे काव्य आहेत, जे ग्रंथ आहेत, त्यांचे जे उपन्यास आहेत, त्यांची जी नाटकं आहेत, तर ते नाटकं वाचणे आणि समाजामध्ये जाऊन सांगणं हे खरी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा उद्देश होतो. तर आपण या महापुरुषांचे विचार समाजापर्यंत घेऊन गेलो, हा त्याचा अर्थ होईल. आपल्याला अण्णाभाऊ साठे फक्त समजून नाही तर ते प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून समाजामध्ये घेऊन जायचे. का? कारण त्यांचे जे विचार आहेत ते समाजापर्यंत घेऊन जाणे तुमची आणि माझी सगळ्या जाती धर्मांच्या लोकांची जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. अण्णाभाऊ साठेंनी शिक्षणाचं महत्व आपल्याला दाखवून दिलेलं आहे.
शिक्षणाच्या माध्यमातून समाजामध्ये काय बदल करता येतो ते दाखवून दिलेलं आहे. आपण नेहमी ऐकतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग त्याचं महत्व जर आपल्याला नसेल, आपण शिक्षणच नाही तर गुरगुरायचा प्रश्नच नाही आहे का? आमच्या समाजामध्ये शिक्षणाचं महत्व आहे का? त्या शिक्षणाचं महत्व आम्ही आमच्या लेकराबाळांना शिकवणे गरजेचं आहे. काय म्हणले बाबासाहेबांनी? एक वेळचं जेवण कमी करा, एक भाकरी कमी खा, परंतु आपल्या समाजाला शिक्षण द्या. बाबासाहेब फक्त महार समाजाच्या लोकांना म्हटलं का? चुकीचं आहे. बाबासाहेबांनी बहुजन समाजाच्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सांगितलेलं आहे, तुम्ही शिक्षणाचं महत्व घ्या, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर तुम्ही या प्रशासनामध्ये जाताल. जा, आपल्या घराच्या भिंतीवर लिहा, तुम्ही शासनकर्ती जमात बनायची आपल्याला. कारण जोपर्यंत आपले प्रतिनिधी जाणार नाहीत तोपर्यंत ते आपले हक्क अधिकार मानणारे नाही. आपली बऱ्याच दिवसापासून मागणी आहे, आपला सर्व समाज जर एकत्रित आला तर दोन दिवसामध्ये शासनाला अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देणं गरजेचं आहे. परंतु आपला समाज एकत्रित येत नाही, तर त्या समाजाला नाव ठेवत बसण्यापेक्षा त्या समाजाला एकत्रित आणणं आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे, कर्तव्य आहे म्हणून आपण काम करणे गरजेचं आहे. आणि सगळ्या महापुरुषाचा इतिहास आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मुक्ता साळेचं वय किती होतं? त्यांनी काय प्रश्न विचारला? धर्माच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारला, तुमचा धर्म वेगळा आणि आमचा धर्म वेगळा कसं काय असू शकतो? तुम्ही जर श्रेष्ठ असता मग आम्ही कनिष्ठ कसं काय? किती वर्षाचं वय होतं मुक्ता साळेचं? चौदा वर्षाच्या वयामध्ये शिक्षकाला प्रश्न विचारला, तुमचा धर्म वेगळा आणि आमचा धर्म वेगळा आहे. जर सार्थक करायचा असेल तर आपल्याला यांच्या साहित्याचा प्रचार आणि प्रसार करणे गरजेचं आहे. तर त्यांच्या जयंतीचं सार्थक झालं असं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन. आपल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिक्षणासाठी आवर्जून पाठवावं. विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये किती अभ्यासक्रम केलेला ते आपण आल्यानंतर पाहावं, त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिक्षणाच्या माध्यमातून समाजामध्ये बदल केला जातो. महात्मा फुलेंनी एकच व्याख्या केलेली शिक्षणाची, त्या व्याख्येवर जगभरामध्ये संशोधन झालेलं आहे. महात्मा फुलेंच्या व्याख्येवर जगभरामध्ये संशोधन झालेलं आहे. काय व्याख्या केली महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिक्षणाची? शिक्षण म्हणजे काय? खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणजे खरं शिक्षण. छोटी व्याख्या आहे, सामान्य भाषेमध्ये व्याख्या केलेली आहे. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणजे खरं शिक्षण झालं. माझा खरं काय आहे आणि बरं काय आहे? खरं काय आहे आणि खोटं काय? खरं हे कानाला पडत नाही, खरं हे मनाला पडत. बरं त्याच्यात बरं काय आहे, त्याच्यापेक्षा खरं काय हे सांगणं आपलं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी या जयंतीच्या माध्यमातून आपण सर्वजण उत्साहाने या ठिकाणी जमा आहात. आपण सर्वजण या जयंतीच्या माध्यमातून सर्वांनी अण्णाभाऊ साठेचे विचार समाजांच्या तळागाळापर्यंत घेऊन जाऊयात, त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करूयात, हेच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा आमचे सुरेश साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्व आमचे मार्गदर्शक, आमच्या भगिनी, सर्व भगिनी, विद्यार्थी विद्यार्थी सगळे जेवढे जण आलेले आहेत सगळे समितीचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या जयंतीच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वजण अशाच प्रकारे प्रबोधनाच्या माध्यमातून जयंती करत राहू. या प्रसंगी एवढं बोलतो आणि थांबतो. सर्वांना खूप खूप जयंतीच्या शुभेच्छा. जय भारत, जय संविधान, जय अण्णाजी.
धन्यवाद सर. सरांनी खूप असं सखोल मार्गदर्शन केलेलं आहे.
आपण आमचे मार्गदर्शक राहणार आहात आणि पो नाही नाही सर सर आपण आमचे मार्गदर्शक राहणार आहात. पोरगा सुधारलेला आहे. त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की बायको सांगते की मी सगळ्यात सुंदर आहे म्हणून जग मी सगळं मी सुंदर आहे, पण त्या ग्रंथामध्ये सांगितलंय की मी श्रेष्ठ आहे. प्रत्येक धर्म म्हणतो, प्रत्येक देव म्हणतो की माझाच धर्म श्रेष्ठ, माझाच देव श्रेष्ठ, प्रत्येक जण असंच म्हणत राहतो. हे मानव धर्म आणि सुविचार नावाचं एक मी पुस्तक लिहिलं सर. मानव धर्म काय असावा? माणसाने माणसाचे माणसाप्रमाणे वागलं, मग तो कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, कसाही असो. प्रत्येक जण म्हणतो की माझाच धर्म श्रेष्ठ आहे आणि एका धर्माचा माणूस दुसऱ्या धर्मातल्या माणसाला माणूसच मानायला तयार नाही, मग कसं व्हायचं सर? आपल्यासारख्या लोक जर यांनी असं समाजामध्ये मार्गदर्शन केलं तर मग समाज सुधारणार आहे, नक्कीच सुधारणार आहे. आपण इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्या जयंतीचं सार्थक झालं सर. मारुती भाई.